नमस्कार, मी रचना किशोरकुमार परदेशी, प्रभाग क्रमांक 10मध्ये अंबाजोगाई शहर परिवर्तन विकास आघाडीमार्फत या राजकारणामध्ये, या निवडणुकीमध्ये उभी राहिलेली आहे. मी एक उच्च शिक्षित युवती आहे आणि शिक्षण पुण्यामध्ये माझं झालेलं असल्यामुळे जेव्हा मी माझ्या गावामध्ये परत येते तेव्हा प्रभागामध्ये फिरत असताना बऱ्याच समस्या ज्या महिलांच्या आहेत, ज्या युवकांच्या आहेत आणि अजूनही आपण अगदी बेसिक प्रश्नांमध्येच अडकलेलो आहोत. नळ असेल, पाणी असेल, स्वच्छता असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये अडकलेला मी माझ्या प्रभागातील लोकांना बघितलं आणि असं वाटलं की आपण आपल्या शिक्षणाचा चांगला उपयोग आपल्या प्रभागातील लोकांसाठी करू शकतो, त्यांच्या विकासासाठी करू शकतो. आणि कुठेतरी जग जेव्हा खूप पुढे जात आहे त्या ठिकाणी मला असं वाटतं की या सगळ्या बेसिक प्रश्नांमधून बाहेर निघून काहीतरी चांगला अजून प्रगती आणि विकास करण्यासाठी माझ्या प्रभागातील लोकांनी पुढाकार घ्यावा आणि पुढे यावं. स्वर्गीय आदरणीय विमलताई मुंदडा यांना मी लहानपणापासून बघितलेलं आहे. त्या कॅबिनेट मंत्री होईपर्यंत मी त्यांना खूप चांगल्या पद्धतीने ऑब्झर्व केलेलं आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने अंबाजोगाई या नगरीचा विकास केला आहे, त्याचबरोबर आदरणीय नंदकिशोरजी काकाजी मुंदडा जे आज या निवडणुकीच्या नगराध्यक्ष पदासाठीचे उमेदवार आहेत, त्यांनासुद्धा मी लहानपणापासून बघत आलेली आहे. आणि जशी जशी थोडीशी मोठी झाले, आमदार नमिताताई मुंदडा या आमदार झाल्यापासून त्यांनी ज्या पद्धतीने नवनवीन, त्यासुद्धा उच्च सुशिक्षित आहेत, उच्च शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांचं जे विजन आहे त्यांनीसुद्धा एक खूप चांगल्या पद्धतीचे प्रोजेक्ट्स अंबाजोगाई नगरीमध्ये आणलेला आहे. अक्षय भैया मुंदडा आणि नमिताताई मुंदडा यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी या अंबाजोगाई नगरीमध्ये आणून रस्ते असतील, नाल्यांची कामं असतील, ही कामं फक्त बोललेलीच नाही किंवा निधी आणलेलाच नाही, तर ती करून दाखवलेली आहे. मागच्या 2 ते 2.5 वर्षामध्ये जेव्हा मी अंबाजोगाई नगरीमध्ये बघितलं तर ही खूप चांगली कामं या ठिकाणी झालेली आहे. परंतु अजूनही माझ्या प्रभागामध्ये असा काही भाग आहे, त्या भागामध्ये अजून विकास होण्याची गरज आहे, शिक्षण प्रसार होण्याची गरज आहे, महिलांना या प्रवाहामध्ये आणण्याची गरज आहे. त्यामुळे मला असं वाटतं एक युवती असल्या कारणामुळे आणि एक महिला असल्या कारणामुळे आजच्या काळाची गरज आहे की राजकारण हे पारदर्शक असावं, शिक्षित लोकांनी जास्तीत जास्त, शिक्षित युवकांनी जास्तीत जास्त यामध्ये सहभाग घ्यावा आणि म्हणून माझ्या संपूर्ण परिवाराच्या साथीने मी या राजकारणामध्ये आपला एक नवीन पाऊल, एक नवीन माझी जी स्ट्रीम आहे ती सोडून मी PhD करते आहे युनिव्हर्सिटीमध्ये, तर माझा जो एक शिक्षणाचा जो एक स्ट्रीम आहे ती सोडून मी या राजकारणामध्ये आपल्यासमोर उभी आहे.